नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. बाजारामध्ये नवीन तुरीची आवक वाढलेली आहे, तर काही बाजार समितींनी तुरीला उच्चांकी दर दिलेला आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती जळकोट या ठिकाणी 846 क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे 9500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9150 रुपये क्विंटल. जाते लाल तूर. बाजार समिती हिंगोली या ठिकाणी 138 क्विंटल आवक आलेली. कमीत कमी दर आहे 8650 रुपये क्विंटल, जास्तीत दर आहे 9200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 8925 रुपये क्विंटल. जाते गज्जर तूर. पुढील बाजार समिती गेवराई, जिल्हा बीड या ठिकाणी फक्त 3 क्विंटल आवक आलेली. जाते काळी तूर. जास्तीत दर आहे 7500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7500 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी 11,479 क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे 9449 रुपये क्विंटल. जाते लाल तूर. पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी 656 क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे 8800 रुपये क्विंटल. जाते लाल तूर.